तुम्हा सांगते ताई अन भाऊ, हुंडा देऊ नका न घेऊ. तुम्हा सांगते ताई अन भाऊ, हुंडा देऊ नका न घेऊ. तुम्हा मुलींना एक विनंती, लग्न करू नका जे हुंडा घेती. हुंडा प्रथेला द्यावी माती, स्वाभिमानाचा झेंडा घ्यावा हाती. एक दुसरीला सांगाया जाऊ, हुंडा घेऊ नका न देऊ. एक दुसरीला सांगाया जाऊ, हुंडा देऊ नका न घेऊ. मुलींनो तुम्ही घेऊ नका फाशी, तान्ह्या बाळाला सोडू नका झाशी. त्यावर हा उपाय नाही, खचून जातील बाप आणि आई. आठवण त्यांची ठेवू, हुंडा देऊ नका न घेऊ. आठवण त्यांची ठेवू, हुंडा देऊ नका अन घेऊ. तुम्हा मी गोष्ट सांगते एक, हिरकणीवाणी तुमची लेक. देऊ नका कसायाच्या हाती, आयुष्याची ते करतील माती. आपले हित आपण पाहू, हुंडा देऊ नका अन घेऊ. हुंडा देऊ नका अन घेऊ. तुम्हा सांगते ताई अन भाऊ, हुंडा देऊ नका अन घेऊ.